काँग्रेस पक्षाच्या प्रदेश सरचिटणीसपदी प्रभावती घोगरे यांची निवड झाली असून त्यांचा सत्कार समारंभ शुक्रवारी संध्याकाळी लोणी खुर्द येथे काँग्रेस कार्यकर्त्यांकडून आयोजित करण्यात आला होता. या सत्कार समारंभासाठी माजी मंत्री बाळासाहेब थोरात थेट विखे पाटलांच्या लोणीत दाखल झाले. याप्रसंगी त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, निवडणूक आयोग, निळवंडे प्रकल्प यावर प्रतिक्रिया देत माजी खासदार सुजय विखे यांना महत्त्वाचा सल्ला देखील दिला आहे. प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना बाळासाहेब थोरात यांनी सुजय विखेंवर भाष्य टाळत म्हणाले, मी राधाकृष्ण विखेंवर बोलू शकतो, पण सुजय विखेंवर काय? आम्हाला पोराबाळांवर चर्चा करायला लावू नका. मात्र त्यांना सांगायचं आहे, काळ खूप मोठा आहे, काळजीपूर्वक जा, अशा शब्दात बाळासाहेब थोरात यांनी सुजय विखेंना सल्ला दिला. थोरात पुढे म्हणाले, मुख्यमंत्र्यांनी राहुल गांधींच्या डोक्यातील चीप चोरीला गेली असं वक्तव्य केलं, हे चुकीचं आहे. राहुल गांधींनी उपस्थित केलेल्या प्रश्नाची उत्तरं निवडणूक आयोगाने द्यायला हवी. भाजप अस्वस्थ झालाय, कारण त्यांची खरी चोरी लोकांसमोर आली आहे. मूळ विषयाला बगल देऊन उलटं बोलणं हे त्या पदाला शोभणारं नाही, असं म्हणत देवेंद्र फडणवीस यांच्या वक्तव्याचा समाचार घेतलाय.
राहुल गांधींनी जे बोगस मतदार यादीच्या बाबतीत जे मुद्दा उपस्थित केला, तर देवेंद्र फडणवीस यांनी असं म्हटलेलं आहे की मतांची चोरीच्या बाबतीत मुद्दा उपस्थित करत आहे, परंतु राहुल गांधींच्या डोक्याची चिप चोरी गेलेली आहे.
खरं म्हणजे मुख्यमंत्री महोदयांचे उत्तर दिलं ते अत्यंत चुकीचं आहे. याला कारण असं की तुम्ही त्यांनी जे प्रश्न उपस्थित केलेले आहे त्या प्रश्नाचं उत्तर हे निवडणूक आयोगानं देणं आवश्यक आहे. इकडं भारतीय जनता पक्ष अस्वस्थ झालाय, त्यांना ते अस्वस्थ झाले कारण त्यांची खरी चोरी ओळखली गेलेली आहे. आता मूळ विषयाला बगल देऊन वेगळं उलटं पालटं बोलणं हे या पदाला शोभणारी गोष्ट नाही.
राहुल गांधींनी जे बोगस मतदाराचा आरोप केला आहे, तुमच्या बाबतीत तेच घडलंय का?
तेव्हा हे महाराष्ट्रात देशात ते करतायत. त्यांचे जे अनेक फंडे आहेत त्या फंड्यात ते प्रकार ते निर्णय ठिकाणी निर्णय पद्धतीनं वापरलेले आहेत, हे नाकारते आणि त्यांनी सप्रमाण सिद्ध केलेलं आहे. बरं, असं आहे की तुम्हाला त्यांनी जर इलेक्ट्रॉनिक्स पद्धतीनं सॉफ्ट कॉपी दिली असती तर तुम्हाला सोपं झालं असतं ते तपासणं आणि अनेक मतदारसंघांचं तपासता आलं असतं. त्यांनी एवढे ढीगभर कागद दिले, एक ट्रकचा लोडच कागद पाठवून दिले आणि ते तपासणं सोपं नव्हतं. तरी ते 6 महिन्याचा अभ्यास करून मोठ्या टीमनं अभ्यास केला, बारकावे शोधले, अनेक मतदार कसे निर्णय ठिकाणी मतदान केलेलं आहे त्यांनी, हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. खरं म्हणजे इलेक्ट्रॉनिक्सच्या जे काही CCTV कॅमेरे होते हे जर त्यांनी उपलब्ध करून दिले असते तर कॅमेऱ्याची ती फिल्म उपलब्ध करून दिली असती तर हे एकाच दिवशी हा मतदार कसा 4 ठिकाणी मतदान करतो हे सिद्ध करता आलं असतं. अनेक गोष्टी आहे याच्यामध्ये की ज्या हेतू पुरस्सर जाणीवपूर्वक निवडणूक आयोगानं भारतीय जनता पक्षाला मदत करण्याकरता केलेल्या आहेत आणि याच्यात खरा लोकशाहीला धोका आहे.
संगमनेरच्या बाबतीत ते घडलं का आणि तुम्ही तक्रार केली होती काय?
नाही, ठीक आहे, संगमनेरच्या बाबतीत सुद्धा जे काही आम्ही माहिती मागितली ती आम्हाला दिली नाही. आमच्या माहिती व्यतिरिक्त आम्ही जे म्हणतो तो आम्हाला VVPAT मोजायला द्या, तो अचानक निर्णय सुप्रीम कोर्टनं सांगितल्यानंतर निर्णय फिरवला गेला, आम्हाला तो दिलेला नाही. अनेक शंका आमच्या मनामध्ये सुद्धा आहेत.
म्हणजे EVMच्या सह आमच्या मनामध्ये शंका आहे, परंतु इथे शिर्डी मतदारसंघामध्ये हा मतदार नोंदणीचा घोटाळा चाललेला आहे हे स्वतः आपण कॅमेऱ्यामध्ये तुम्हीच कैद केलेले. याच्या पलीकडे जाऊन आम्ही त्यामध्ये तक्रारी सुद्धा निवडणूक आयोगात केल्या होत्या की या मतदारसंघात अनेक घोटाळे चालले, हजारो मतदान वाढवले जातंय, हे थांबलं पाहिजे. याच्यावर कोणतीच कारवाई झाली नाही.
निळवंडे आणि भोजापूर चारीवरून सध्या विरोधक तुमच्यावर टीका करताय. 40 वर्षाचा हिशोब 5 कोटीचा हिशोब मागताय.
<laughs> 5 कोटी कसले काय मला माहीत नाही काय तुम्ही म्हटलं, परंतु हे सगळ्यांना माहिती की निळवंडे कुणी केलं. या बाबतीत काही शंका बाळगण्याचं कारण नाही, जनता आंधळी नाही. आणि भोजापूरची चारी कुणी केली हे सगळ्यांना माहिती आहे. मे महिन्यामध्ये जूनमध्ये पाणी आलं हे काही यांचं कर्तृत्व नाही आहे, हे लक्षात घ्या. निळवंडे असेल नाही तर भोजापूर हे पाणी मिळणं यामध्ये आम्ही काम केलेलं आहे. पाऊस आता झाला म्हणून भोजापूरचं पाणी आलं, ही वस्तुस्थिती आहे. आम्ही अनेक वेळा ते दिलेलं आहे.
सुजय विखेंनी संगमनेर मतदारसंघामध्ये विकास कामे कशी रखडली जात होती असे त्या ठिकाणी निदर्शनास आणून
ठीक आहे, आता ते आता बोलताय ते बोलू द्यायचं. आता काय म्हणजे आता सुजय विखेंवर बी बोलावं, टीका करावी. मी राधाकृष्ण विखेंवर बोलू शकतो. आम्ही एकामेका वयाचा मान ते नसतील राखत कदाचित, पण आम्हाला तर पोरा बाळांवरती चर्चा करायला नका लावू.
पोराबाळांना काय सल्ला द्याल साहेब मग तुम्ही?
पोरा बाळांना सांगायचं काळ खूप आहे मोठा, काळजीपूर्वक जा.